श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. नमस्कार मित्रांनो, नुकताच एक मे रोजी झालेल्या गुरुबदलाचे तुमच्या राशीवर काय काय परिणाम होणार, त्याच्यापासून मिळणारे फायदे, तोटे, त्यावर करायची उपासना आपण मागील व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. आज आपण शुक्रग्रह बदलाचा तुमच्या राशीवरती काय परिणाम होणार आहे हे जाणून घेऊया. नवग्रहामध्ये प्रत्येक ग्रहाचे परिवर्तन होण्याचा एक विशिष्ट कालावधी असतो, त्यानुसार त्याची आपल्या राशीला मिळणारी फळं आपल्याला समजतात. शुक्रग्रह हा आपल्याला आर्थिक भरभराटी देत असतो. शुक्रग्रह हा लक्ष्मीकारक ग्रह असल्याने त्याची माहिती आपल्याला आज करून घ्यायची आहे. त्याला इंग्लिशमध्ये व्हीनस असं देखील म्हटलं जातं. मे महिन्याच्या येत्या एकोणावीस तारखेला हा शुक्रग्रह स्वतःच्याच राशीमध्ये म्हणजेच वृषभ राशीमध्ये येत आहे. हा जो कालावधी आहे तो एकोणावीस मे ते बारा जून, जवळजवळ पंचवीस दिवसांचा हा कालावधी आहे. शुक्र हा ग्रह जो आहे तो स्वर स्वराशीत म्हणजे स्वतःच्या राशीत असल्यामुळं हा जो कालावधी आहे तो प्रत्येकाला, प्रत्येक राशीला निश्चित कुठेतरी चांगली फळं देताना दिसणार. धनसंपत्तीचा कारक, लक्ष्मीकारक असलेला हा शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये असल्याने शुभ आणि लाभ यांचं एकत्रित फळं देणारा मालव्य योग या ठिकाणी होणार आहे. हा जो योग आहे तो बारा राशींपैकी चार राशींसाठी विशेष शुभ फलदायी ठरणार आहे. कोणत्या आहेत बरं त्या चार राशी? आपण आज त्या चार राशी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. बेल आयकॉनला प्रेस करा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या शंका आम्हाला कमेंटमध्ये विचारा. नमस्कार, मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी, सिन्नर, नाशिकवरनं तुम्हाला याविषयी थोडक्यामध्ये माहिती देत आहे. या चार राशींना आर्थिक बाबतीमध्ये काही चांगल्या महत्त्वाच्या संधी उपलब्ध होतील. या चार राशींना नक्की काय काय लाभ होणार ते आपण बघूया. या योगाला अधिक शुभकारक बनवण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय देखील मी देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
आपण हे सर्व भविष्य आपल्या जन्मराशीवरून किंवा चंद्रराशीवरून तसेच कुंडलीच्या पहिल्या स्थानामध्ये जी राशी असती लग्न राशी त्यावरनं हे सगळं भविष्य पाहत आहोत. या शुक्रग्रह परिवर्तनाचा लाभ मिळणारी पहिली राशी जी आहे ती शुक्रग्रहाचीच राशी वृषभ राशी. तर याच राशीत शुक्राचं परिवर्तन होणार आहे. या वृषभ राशीसाठी होणारा हा मालव्य राजयोग खूपच भाग्यशाली आहे, भाग्यकारक आहे आणि लाभदायक देखील ठरणारा आहे. कारण हा जो योग आहे वृषभ राशीच्या पहिल्या स्थानामध्ये म्हणजे आपल्या व्यक्तिमत्व ज्या स्थानावरनं बघितलं जातं त्या स्थानामध्ये लग्नस्थानामध्ये हा योग होणार आहे. मुळातच आकर्षक व्यक्तिमत्व, टापटीपणा, हँडसमपणा हे सगळे गुण या तुमच्या राशीमध्ये आहे बरं का. या योगामुळं या सर्व गोष्टी अजून वाढून त्यामध्ये भर पडणार आहे. तुमचे व्यक्तिमत्व जे आहे ते अजून आकर्षक होणार आहे. तुमचा आत्मविश्वास चांगल्या पद्धतीने वाढलेला तुम्हाला दिसणार आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो तुमच्या कामामध्ये, कार्यामध्ये तुम्हाला होताना दिसेल. आपण जे काम सध्या करत आहात त्यात तुमचा मान सन्मान, प्रतिष्ठा निश्चित कुठेतरी वाढेल, नावलौकिक वाढेल. आर्थिक प्रश्न जर काही असतील तर तेही सुटण्याकरता चांगली मदत होणार आहे. पैसा येण्याचे नवे मार्ग तुम्हाला या कालावधीमध्ये सापडतील. पैशाचे कामं होऊन पैसा वाढताना दिसेल. तसेच प्रथम स्थानात असलेल्या या शुक्राची पूर्ण सातवी दृष्टी जी आहे ती आपल्या जोडीदाराच्या, पत्नीच्या, लाईफ पार्टनरच्या स्थानावरती पडत असल्याने पत्नीकडून चांगले सुख मिळेल. एकमेकांमध्ये प्रेमसंबंध निर्माण होतील. व्यवसायात देखील चांगली वाढ होईल. भागीदारीत चांगला फायदा होईल. तसेच काही कारणाने मागे लागलेली कोर्ट कचेरी देखील संपेल किंवा त्यामध्ये तडजोड होऊन चांगला मार्ग निघेल. शुक्र हा ग्रह शृंगार, कला, क्रीडा, प्रणयसौख्य यांचा कारक ग्रह असल्याने वृषभ राशीमध्ये जी मंडळी photography, event management, fashion designing, beauty parlour, graphic designer, animation, media किंवा कोणत्याही कलेचा व्यवसाय करणारी वृषभ राशीची व्यक्ती, तसेच नाटक, सिनेमा, बॉडी बिल्डिंग योग यांचा अभ्यास घेणारे, करणारे, या क्षेत्रामध्ये काम करणारी जी जी मंडळी आहे त्यांना या काळामध्ये चांगला आर्थिक लाभ होऊन त्यांची भरभराट होताना दिसेल. मानसन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तसेच आपल्या प्रेमाच्या आपुलकीच्या व्यक्ती या काळात तुम्हाला भेटतील, त्यांची घा गाठभेट चांगल्या पद्धतीने होईल. ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांच्यासाठी देखील हा कालावधी अत्यंत चांगला आहे. मात्र दोन्ही बाजूचे आई-वडील, घरचे यासाठी तयार असेल तरच हा निर्णय आपण घ्यायचा आहे. तसेच गुरु शुक्राचा होणारा हा जो शुभयोग आहे तो विवाहासाठी देखील उत्तम फळ देणारा ठरणार आहे. तर दुसरा लाभ जो होतोय तो सिंह राशीला. आता बारा राशींपैकी ही पाच नंबरची राशी आहे. ही राशी जी आहे ती रवी ग्रहाची आहे, म्हणजेच आपल्या सूर्यनारायणाची आहे. या राशीच्या दहाव्या स्थानामध्ये हा मालव्य योग होत आहे. दहावं स्थान हे आपलं कर्मस्थान आहे, नोकरी व्यवसायाचं स्थान आहे. दहावं स्थान हे केंद्रास्थान केंद्रस्थानांपैकी एक असल्याने याचा जो फायदा आहे तो इतर स्थानांपेक्षा थोडासा जास्त होतो. वृषभ या स्वराशीत असलेला शुक्र तुमच्या कार्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला चांगला फायदा करून देणार आहे. नोकरी करत असलेल्यांना देखील नोकरीमध्ये पगारामध्ये वाढ होताना दिसेल. प्रमोशन, आर्थिक लाभ या काळात त्यांना निश्चित होणार आहे. तसेच वडिलोपार्जित संपत्ती, घर, जमीन जुमला या गोष्टींचा लाभ देखील तुम्हाला याच काळात होताना दिसेल. वडिलांशी असलेले मतभेद, दुरावा आता या काळामध्ये थांबेल. वडिलांची मदत होऊन त्यांची चांगली साथ तुम्हाला मिळेल. यात शुक्र ग्रहाची शुभ पूर्ण सातवी दृष्टी घराच्या, कुटुंबाच्या, वाहनाच्या स्थानावर पडत आहे. यामुळं घर, जागा, इस्टेट, वाहन खरेदी याचा लाभ तुम्हाला याच काळात मिळताना दिसेल. या काळात अनेक दिवसांपासून काही गृहयो गृह उपयोगी वस्तू घेण्याचा विचार करत होता, परंतु घेणं होत नव्हतं, तर त्या वस्तू या काळामध्ये घेतल्या जातील.
मौल्यवान वस्तू, सुख उपयोगी वस्तू, मनासारख्या वास्तूचे, घराचे, वाहनाचे योगसुद्धा याच शुक्र परिवर्तनामुळं तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या राशीला मिळणार आहे. कुटुंबामध्ये असलेले मतभेद थांबणार आहे. घरामध्ये शांतता नांदेल, घरामध्ये सुखसमाधान वाढेल. जुने घर खूप दिवसांपासून विकले जात नव्हते, घराचे रिनोव्हेशनसुद्धा होत नव्हते, ते याच काळामध्ये होऊन चांगली मनासारखी किंमत मिळून जुने घर देखील विकलं जाण्याची जास्तीत जास्त शक्यता या महिन्याभराच्या कालावधीमध्ये निश्चित असणार आहे. तिसरा लाभ जो होणार आहे तो कन्या या राशीला. राशीचक्रामध्ये असणारी ही सहावी राशी आहे. या राशीचा जो मालक आहे तो बुधग्रह आहे. बुधग्रहाच्या अंमलाखाली येणारी ही रास आहे. शुक्रग्रहाचा हा मालव्य योग कन्या राशीच्या नवव्या स्थानामध्ये म्हणजेच भाग्यस्थानामध्ये होणार आहे. तसं पाहिलं तर कन्या राशीचा भाग्येश ग्रह मुळामध्ये शुक्र हा ग्रह आहे, त्यामुळं भाग्याची उत्तम साथ या कन्या राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. आर्थिक लाभ चांगले होताना दिसेल. आर्थिक भरभराटीचा हा पूर्ण कालावधी राहणार आहे. आर्थिक प्रश्न तुमचे या काळामध्ये निश्चित सुटणार आहे. परदेशी जाण्याचे योग देखील याच काळामध्ये चांगले आहेत. व्यवसायामध्ये नवीन संधी उपलब्ध होऊन चांगले नवीन ग्राहक वाढणार आहे. याचा फायदा व्यवसाय वाढीसाठी तुमच्या राशीला होताना दिसेल. स्पर्धा परीक्षा, M P S C, U P S C या ज्या सगळ्या परीक्षा आहे, या परीक्षा देणाऱ्यांसाठी देखील हा संपूर्ण महिन्याचा कालावधी निश्चित कुठेतरी चांगला आहे. चौथा लाभ होणार आहे तो शनिग्रहाच्या मकर राशीला म्हणजे दहाव्या राशीला, या राशीच्या पाचव्या स्थानामध्ये हा मालव्य योग होणार आहे. पाचवं स्थान देखील भाग्यस्थानासारखंच शुभस्थान मानलं जातं. मकर राशीचा पंचमेश ग्रह हा शुक्र ग्रह असल्यामुळं पंचम स्थानामध्ये विद्यार्थी वर्गाचा लाभ बघितला जातो. पंचम स्थानावरून विद्यार्थी वर्गाचा लाभ बघितला जातो. पंचम स्थान हे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी पाहिलं जातं. या शुक्राचे परिवर्तन विद्यार्थ्यांकरता निश्चित कुठेतरी चांगलं राहणार आहे. विद्यार्थ्यांना मदत करणार आहे. कॅम्पस सिलेक्शन यासाठी देखील आपली निवड होण्याची याच काळामध्ये संधी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं त्यासाठी आवश्यक असणारा अभ्यास, भरपूर मेहनत, मुलाखतीची, इंटरव्ह्यूची तयारी आपल्याला जोरदारपणे सुरू करावी लागणार आहे. आर्ट, कला, beauty parlour, interior designing, fashion designing, media, architect, finance, banking, account इत्यादींचे कामं करणारे, अशा क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी, यात शिक्षण घेता घेता आपले करिअर करणारी मंडळी यांना देखील हा संपूर्ण महिन्याभराचा कालावधी शुभदायक आणि भरपूर लाभदायक ठरणार आहे. पंचम स्थान हे शिक्षणाबरोबर संततीचं स्थान असल्याने ज्यांना संततीच्या बाबतीत अडचणी असतील तर त्या या काळामध्ये संपून संतती होण्यासाठी चांगले ग्रहमान आहे. तसेच ज्यांचे मूल मकर राशीचे आहे अशा पालकांनी आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये आर्थिक संदर्भातले निर्णय घ्यायचे असेल तर चांगले नियोजन करून निर्णय घ्यावे. याचा जो फायदा आहे तो पुढे तुमच्या मुलांना होताना दिसेल. हा कालखंड प्रेमाच्या जवळच्या व्यक्तींशी असलेला मतभेद संपवून पुन्हा प्रेमसंबंध निर्माण कर निर्माण करणारा आहे. मुळामध्ये प्रेमाचा कारकच हा शुक्रग्रह असल्याने तसेच प्रणयाची देवतासुद्धा शुक्रग्रह असल्याने आपल्या आवडत्या व्यक्तींचा तसेच जोडीदाराचा योग्य सहवास आपल्याला मिळेल. त्यांच्याशी नातं जे आहे ते अधिक घट्ट होण्याकरता या शुक्रग्रहाचं परिवर्तन तुम्हाला तुमच्या राशीला फायद्याचं ठरेल. विवाह सुख, विवाह ठरणे, सुपारी साखरपुडा होणे हे सुद्धा या काळामध्ये शक्य आहे. त्याकरताचे प्रयत्न आपल्याला करावे लागणार आहे. असा हा कालावधी संपूर्ण महिन्याभराचा असणार आहे तुमच्या मकर राशीसाठी. तर या होत्या महत्त्वाच्या बारा राशींपैकी असलेल्या चार राशी, ज्या राशींवर शुक्रग्रह परिवर्तनाचा फायदा होताना दिसणार आहे, मालव्य राजयोगाचा फायदा होताना दिसणार आहे.
तर आपण नुकत्याच झालेल्या एक मे रोजी गुरुबदलाचे तुमच्या राशीवर काय काय फरक पडतात, काय परिणाम जाणवतात, त्याच्यावरती करायची उपासना याविषयीचे व्हिडिओंची देखील माहिती आपण बारा राशींची वेगवेगळी दिलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जरूर आपल्या बारा राशींपैकी जी राशी आहे तिचा व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास माहिती शेअर करा. धन्यवाद.